नमस्कार, श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा आज आहे पौष पौर्णिमा, म्हणजे काल रात्रीच पौष पौर्णिमा ही चालू झालेली आहे. आज दुपारी साडेतीन वाजता ही पौर्णिमा संपत आहे. पण बऱ्याच जणांचा असा प्रश्न असतो की पौर्णिमेचं सत्यनारायण कधी करायचं? तर बघा आजच आपल्याला पौर्णिमेचं सत्यनारायण हे करायचं आहे. प्रदोष काळामध्ये पाच ते सात ह्या दरम्यान आपल्याला सत्यनारायण हे करायचं आहे. अगदीच की बघा या दिवशी पौष पौर्णिमा असल्यामुळे आणि शाकंभरी पौर्णिमा असल्यामुळे आपल्याला या दिवशी आपल्या मुख्य दरवाजाच्या तिथे सुद्धा एक तुपाचा दिवा लावायचा आहे. काही वर्किंग महिला आहेत किंवा अगदीच की सकाळी ज्यांना खरंच शक्य नाही झालं नैवेद्य बनवण्यासाठी किंवा नैवेद्य दाखवण्यासाठी, तर तुम्ही संध्याकाळी सुद्धा अगदीच नैवेद्य वगैरे दाखवू शकता. आज शाकंभरी नवरात्रीचा शेवटचा दिवस आहे. आज आपल्याला बघा ज्यांना खरंच शक्य असतील त्यांनी जास्तीत जास्त म्हणजेच की बघा चौसष्ट भाज्यांचा नैवेद्य आज दाखवला जातो. ज्यांना खरंच शक्य असेल त्यांनी ते तेवढं सुद्धा काही जण करतात. अगदीच तुम्ही सर्व काही भाज्या जेवढ्या अवेलेबल होतील तेवढ्या एकत्र जरी मिक्स करून जरी भाजीचा नैवेद्य दाखवलं तरी सुद्धा काहीच हरकत नाही. किंवा अगदीच की तुम्ही जे काही घरात तुम्ही साधं सिंपल जेवण बनवताय तर त्याचा सुद्धा नैवेद्य आज दाखवू शकता. त्याचबरोबर बघा आज आपल्याला भगवान विष्णू माता लक्ष्मीची जास्तीत जास्त प्रमाणात सेवा करायची आहे. अगदीच तुम्ही मग श्री सुक्ताचं जास्तीत जास्त तुम्हाला पठण करायचं. आजची पौर्णिमा सूर्याने बघितलेली असल्यामुळे पूर्ण दिवस हा पौर्णिमेचा मानला जातो. म्हणजेच अगदी पौर्णिमा संपल्यानंतर सुद्धा अगदीच तुम्ही सेवा करू शकता. उपवास सुद्धा आजचाच असणार आहे. अगदीच की बघा व्हिडिओ येण्यासाठी उशीर झाला पण आजचाच उपवास हा धरायचा आहे पौर्णिमेचा. त्याचबरोबर बघा या दिवशी अगदीच तुम्हाला धनलक्ष्मी कुंचनची सेवा करायची असेल तर आज संध्याकाळी सुद्धा धनलक्ष्मी कुंचनची तुम्ही सेवा करू शकता. अगदीच तुमच्या घरात श्रीयंत्र असेल तर त्यावरती सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन करायचं आहे. त्याचबरोबर बघा माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो, कुलदेवीची मूर्ती फोटो किंवा अगदीच टाक तर त्यावरती सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन हे नक्कीच करू शकता. तर की बघा सत्यनारायण ज्यांना खरंच प्रत्येक पौर्णिमेला नवीन वर्षात प्रत्येक पौर्णिमेला जर तुम्हाला सत्यनारायण करायचं असेल तर आजपासून सुरुवात करू शकता. तर बघा आजचं सत्यनारायण हे प्रदोष काळातच करायचं आहे. बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की पौर्णिमा संपले मग कधी करावं, तरी सुद्धा आपल्याला आजच प्रदोष काळामध्ये हे सत्यनारायण हे करायचं आहे. बघा या दिवशी अगदी संध्याकाळी तुम्ही अगदीच की बघा सात आठ किंवा अगदीच नऊच्या आत तुम्हाला जसं जमेल त्या पद्धतीनं तुमच्याही इथे जवळपास कुठे पिंपळ वृक्ष असेल तर तिथं आपल्याला दक्षिणेला तोंड न करता आपल्याला तिथे एक दिवा प्रज्वलित करायचा, एक दीपदान करायचं आहे. अगदीच असं म्हटलं जातं की पिंपळ वृक्षामध्ये सर्व देवतांचा वास असतो, त्याहीपेक्षा भगवान विष्णू माता लक्ष्मी हे आजच्या दिवशी म्हणजेच पिंपळ वृक्षामध्ये त्यांचा वास म्हटलं गेलेला आहे. त्याचबरोबर बघा अगदीच तुम्ही आजच्या दिवशी जरी तिथं जाऊन पौर्णिमेच्या दिवशी दिवा लावला, दिवा दीपदान केलं तरी दान केल्यामुळे सुद्धा तुम्हाला भगवान विष्णू माता लक्ष्मीची सेवेचं फळ मिळणार आहे. अगदी ज्यांच्या जवळपास असेल तर त्यांनी पिंपळ वृक्षाला नक्की दीपदान करावं. अगदीच कणकेचा दिवा बनवून न्या किंवा अगदीच मातीची पंती नेऊन जरी तिथं दिवा प्रज्वलित केलं तरी सुद्धा काहीच हरकत नाहीये. त्याचबरोबर बघा तिथं जाऊन आपल्याला पाच सात अकरा अशा प्रदक्षिणा घालायच्यात. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय जेवढा तुम्हाला जास्त जम जमेल तेवढ्या पद्धतीनं तुम्हाला नामजप सुद्धा करायचा आहे. अगदीच की बघा या दिवशी आपल्याला श्री सुक्ताचं जास्तीत जास्त पठण करायचं आहे. त्याचबरोबर विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, कुबेर मंत्र आणि त्याचबरोबर बघा की कमलात्मक मंत्र, ह्या मंत्राचा आपल्याला जास्तीत जास्त अगदीच तुम्ही सोळा सोळा वेळेस किंवा एक माळ सुद्धा नक्कीच पठण करू शकता, मंत्रजाप करू शकता. त्याचबरोबर येतं की बघा ज्यांना खरंच ह्या नवरात्रीमध्ये एक सुद्धा पाठ करणं शक्य नाही झालं तर तुम्ही आजच्या दिवशी सुद्धा अगदीच की एक दीड तास खूप झाला या सेवेसाठी नव म्हणजेच दुर्गा सप्तशतीचे सुद्धा पाठ आजच्या दिवशी तुम्ही करू शकता. त्याचबरोबर येतं की जरी काहींना खरंच शक्य नाहीये, वर्किंग आहे, तर तुम्ही बघा सिद्ध कुंजिका स्तोत्र अकरा वेळेस नक्कीच पठण करू शकता. जेव्हा तुम्ही सिद्ध कुंजिका स्तोत्र अकरा वेळा पठण करता तर तेव्हा दुर्गा सप्तशतीचा एक पाठ केलेल्याचं पुण्यफळ तुम्हाला ह्या सिद्ध कुंजिका स्तोत्र जेव्हा तुम्ही अकरा वेळा पठण करता तर तेव्हा ते पुण्यफळ भेटत असतं. ज्यांना खरंच शक्य नाहीये तर त्यांनी सिद्ध कुंजिका स्तोत्र आवर्जून पठण करावं. तर ह्या सेवा आहेत तर त्या तुम्ही आवर्जून करा. जशा बघा प्रत्येकाला सर्व काही सेवा जमतील असं नाही, पण तुम्हाला ज्या पद्धतीनं जशा जमतील त्या पद्धतीनं तुम्ही कराय करा. त्याचबरोबर बघा आपल्याला आज संध्याकाळी अगदीच की तुम्ही नऊच्या आत बघा पा सहा सात आठ किंवा अगदीच नऊच्या आत जसं तुम्हाला जमेल त्या पद्धतीनं तुम्हाला आपल्या मुख्य दरवाजाच्या तिथं एक तुपाचा आणि आपल्या तुळशीच्या तिथं एक तुपाचा दिवा लावायचा आहे. माता लक्ष्मीला लवंग अतिशय प्रिय आहे, तर तुम्ही तिथं तुपाचा दिवा लावल्यानंतर ना अगदीच त्यामध्ये दोन लवंगा दोन विलायची असं टाकून सुद्धा तुम्ही नक्कीच हे करू शकता, तिथं दिवा प्रज्वलित करू शकता. त्याचबरोबर येतं की बघा घरामध्ये सुद्धा अगदीच घरामध्ये तुम्हाला लवंगा आणि भीमसेनी कापूर हे प्रज्वलित करायचं आहे आणि देवघरासमोर बसून आपल्याला ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जास्तीत जास्त म्हणजेच अगदीच की ते कापूर आणि लवंग पूर्णपणे जळस्तोपर्यंत तुम्हाला हा मंत्र म्हणजेच माता लक्ष्मीचा मंत्र जाप करायचा आहे. किंवा अगदीच तुम्ही श्रीसुक्त म्हणत जरी ते प्रज्वलित केलं तरी सुद्धा काहीच हरकत नाहीये. ह्यामुळे बघा खूप असा फरक पडतो की जेव्हा आपल्या घरात लवंगा आणि भीमसेनी कापूर जाळला जातो, खूप मोठ्या प्रमाणात जर तुमच्या घरात निगेटिव्ह ऊर्जा असेल, वास्तुदोष असेल तर ते मोठ्या प्रमाणात दूर होतं. घरात कंटिन्यू कटकटी भांडणं होत असतील तर ते सुद्धा होत नाहीत. खूप मोठ्या प्रमाणात फरक जाणवायला लागतो आपल्याला. त्यामुळे जे छोटे छोटे उपाय असतात तर ते करत जा, त्यांनी खूप सारा आपल्याला घरात फरक पडतो. त्याचबरोबर खूप मोठ्या प्रमाणात तुम्हाला बघा अनुभव सुद्धा यायला लागेल की हळूहळू घरात किती बदल होत आहेत ते, घरातील व्यक्तींमध्ये किती बदल होत आहेत ते. तर जे छोटे छोटे उपाय आहेत तर ते सुद्धा तुम्ही आवर्जून करा. तर आतापुरतं एवढ्याच झालेली सेवा मी महाराजांच्या निरुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असेल तर असंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हाईप करायलाही विसरू नका. श्री स्वामी समर्थ.